नमस्कार, मी श्रेयस जोगळेकर. प्रतिभेच्या सावल्या या उपक्रमाला आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल आणि प्रेमाबद्दल खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम देत राहा. या संकल्पनेचा चौथा भाग मी आपल्यासमोर घेऊन येतोय आणि आजची संकल्पना आहे एका प्रेमी युगुलाची भेट. आता दोन प्रेमात असलेल्या व्यक्ती भेटणं म्हणजे त्यात ड्रामा तर आलाच पाहिजे, नाही का? आणि हा ड्रामा कधी त्या दोघांमध्ये असतो किंवा कधी आसपासच्या जगामध्ये ते भेटतात त्या ठिकाणी असतो. आता बाळ कोल्हटकरांचं हे गीत बघूया. या गीतामध्ये श्रीकृष्ण आणि रुक्मिणीच्या नात्यातला रुसवा फुगवा आणि त्याच्यातनं उमलणारं त्यांचं प्रेम हे आपल्याला दिसतं. त्यांना त्यांच्या भेटी आठवतात आणि ते म्हणतात, आ त्या कातर वेळा थरथरती कधी अधरी, त्या कातर वेळा थरथरती कधी अधरी, त्या तिन्ही सांजा त्या आठवणी त्या प्रहरी, त्या तिन्ही सांजा त्या आठवणी त्या प्रहरी, किती दालो गेलो जमलो, किती दालो गेलो जमलो, आ हा रुसण्या वाचुनी परस्परांच्या कधी न घडल्या गोष्टी, भेटीत रुष्टता मोठी, Runanubandhanchya Runanubandhanchya जिथून पडल्या गाठी, भेटीत रुष्टता मोठी, भेटीत रुष्टता मोठी. आणि त्याचबरोबर कवी मंगेश पाडगावकरांचं जे गीत आहे त्याच्यामधलं जे जोडपं आहे ते एकमेकांना भेटतात, त्यांना त्यांची ती भेट आठवते. ती भेट आहे अतिशय ड्रामॅटिक प्रसंगामध्ये किंवा नाट्यमयी प्रसंगामध्ये. त्याच्यामध्ये ते म्हणतात, कुठे दिवा नव्हता गगनी एकही न तारा, कुठे दिवा नव्हता गगनी एकही न तारा, आंधळ्या तमातून वाहे आंधळाच वारा, तुला मुळी नवती बाधा भीतीच्या विषाची, धुंद वादळाची होती रात्र पावसाची. भेट तुझी माझी स्मरते, भेट तुझी माझी स्मरते अजून त्या दिसाची. धुंद वादळाची होती रात्र पावसाची. भेट तुझी माझी स्मरते. धन्यवाद. भेटूया पुन्हा पुढच्या भागामध्ये.